स्मशानातून माणूस जर उठून आला ना एखादा, तर माणसं म्हणतात हे माणूस नाही, हे भूत आहे. आपल्या डोक्यात एक असते, एकदा मेला म्हणून डिक्लेअर झाला ना तर मग त्यांना मरावंच. हो, त्यांना कशा जिवंत हो मग पटकन ते का म्या ठीक आहे. एका पोरानं आपल्या बापाला डॉक्टरकडे नेलं नागपूर सारख्या शहरामध्ये आणि त्याला भरती केलं. आता डॉक्टरचं काय टाळकं बिघडलं होतं काय माहिती, त्यानं तशी नाडी तपास अमकं कर टमकं कर आणि तितक्यात फोन आला कोणाचा तरी. आता फोनवर बोलता बोलता त्यानं कसं हात सोडून दिला, हात पडला त्याच्या हातून खाली पडला. तर मग ते फोन, अहो डॉक्टर साहेब काय झालं? गेलं म्हणते कामातून. आता त्याला म्हणायचं बा बिमार आहे म्हणायचं का काहीतरी म्हणायचं असं तरी म्हणायचं असेल डॉक्टरला. गेलं म्हणे कामातून. पोरानं विचार केला मेला आपला बाप. पण डॉक्टरनं सांगावं ना, ते गेलं निघून. आता ती गेल्यामुळे पोरानं मोठ्याला हंबरडा फोडला की बाप गेला म्हणून. ते उठलं बाप, अरे रडायला काय झालं तुला, कामून रडायला? हे म्हणते गप बसा तुम्ही, तुम्ही नेहमी ताण देता म्हणे, घरी सुद्धा ताण दिला म्हणे, तुम्ही शांत बसतच नाही, आता मेल्यावर तर शांत बसा. अवघड आहे. मेलेला माणूस जिवंत झालेला आपल्याला आवडतच नाही. आलं का लक्षात? आपण या स्तरावरती जाऊन विचार करतो का मेला जिवंत कसं काय? मग सगळे आश्चर्यचकित झाले, एकच काय, एकाने विचारलं कसं काय, अरे तुम्ही मेलते ना म्हणे, जिवंत कसं काय झाले? ते म्हणे ते मेलतो कुठं म्हणे मी, आणि म्हणे मला स्थिती सुखाचा आनंद होता, त्या आनंदाच्या भरात काय चाललंय मला काही माहीत नव्हतं म्हणे. तुमचं काय चाललेलं होतं कसलीच कल्पना नाही, तुम्ही रडत होते का तुम्ही बोंबलत होते, तुम्ही मला अग्निडाग दिला, उचलून नेलं, काही पत्ता नाही. जेव्हा म्हणे मी बघितलं तर माझ्या छातीवर मोठमोठे लाकडं, अग्नी पायाला लागली म्हणे, माझ्या चटका बसला आणि मी जागृत झालो म्हणे. भूक लागली म्हणे मला, ते उत्थान पिंड होता म्हणे तोंडावर, खाऊन टाकला म्हणे मी, काय करू म्हणे, नाईलाज झाला म्हणे. आणि मग म्हणे असं वाटलं आपल्याला कोण जाळलेलं बा नेमकं, आपण स्वप्नात तर नाही, भानगड काय आहे नेमकी, म्हणून ते बाजूला फेकलं. इथे येऊन पाहतो तर तुम्ही सगळेच रडायलेत म्हणे. मी म्हटलं म्हणे काय दुर्घटना नेमकी झाली बुवा, सांगायला कोणी तयार नाही म्हणे. नाही का? स्वामी चक्रधर महाराज त्याच्याकडे बघून म्हणतात, परसोबा मेले होते, मग आता ते जिवंत झाले. सगळे हसायला लागले. म्हणजे त्या ठिकाणी जो करुण रस होता त्याच्यात बदल झाला आणि सगळे हसायला लागले, सगळे हसायला लागले. असं कसं काय झालं बा, असं कसं काय झालं? स्वामी चक्रधर महाराज म्हणतात प्रपंच असाच, त्याचं लक्षणच असं आहे, कधी हसणे, कधी रडणे, कधी दुःख, कधी सुख. संसार असाच आहे. दुःख रूपता, पाप मूळता, अनित्यता हे तिन्ही नव्हती तर संसारा वांचोनी अनेक काही गोमटे असे प्रश्नार्थक सूत्र आहे. हे तीन दोष या संसाराला जर नसते, त्रिदोष कोणते कोणते? दुःख रूपता, पापमूळता आणि अनित्यता, असे त्रिदोष या संसाराला, त्रिदोषाने संसार युक्त आहे. नाहीतर स्वामी चक्रधर महाराज म्हणतात संसारापेक्षा या जगामध्ये दुसरी कुठली चांगली गोष्ट राहिली नसती. बघा किती डोळे उघडून दिले भगवंताना आपले. संसार कसा चांगला आहे म्हणले, पण हे तीन दोष नाही का, त्याला काय हे तीन दोष आहेत. दोष माणसाला असले, आपण दोषाकडे पाहतच नाही ना, आपण दोषाकडे पाहतच नाही, त्याच्यामुळे आपली अडचण आहे. संसारातल्या दोषाकडे बघितलं का आपण? नाही बघितलं. संसार चांगला एवढंच पाहिलं, दोषाकडे पाहिलं का? नाही. लग्न करायला तुम्ही गेले मुलगी बघायला, मग काय पाहतात? नाही, मुलगी पाहिली, बरोबर आहे, बरोबर, सजून सुजून आलेली असते ती, नाही का? आता आता पद्धत ते मुलगी पाहण्याच्या कार्यक्रमाच्या दिवशी मुलगी तर ब्युटी पार्लर मधून येते. आता ती कशी आहे तुम्हाला कसं कळलं? अवघड की नाही? जुन्या काळात मुली पाहायला म्हातारी जायची, बरं जी मुलगी बघायला जायची त्या घरी जात नव्हते, शेजारच्या घरी जायचे, तिथून ती मुलगी बघायची, नेमकी कशी आहे, बोलते कशी, चालते कशी, घरात व्यवहार कसा आहे, उद्धट आहे का, सालस आहे का, सगळं सगळं बघायचे. तिचं चालणं, बोलणं, पाहणं, हसणं, सगळं सगळं पाहायचे, नाही का? का तर आपल्या घरामध्ये आल्यानंतर त्या मुलीने आपल्या घरामध्ये ऍडजस्टमेंट करून घेतलं पाहिजे, आपल्या कुटुंबाशी मिसळली पाहिजे, बरोबर आहे की नाही? हे सगळं पाहत होते. मला सांगा, आपण हे सगळं आज बघतो का आजच्या काळामध्ये? बरं ठीक आहे, हे सगळं बघितलं, आता तिच्या अंतःकरणामध्ये काय हे पाहिलं का तुम्ही? एक विनोद आठवला, एका माणसाचं लग्न झालं. आता लग्नामध्ये गाजा वाजा वगैरे सगळं, बँड वगैरे अमकं तमकं सगळं आहे, ते चालूच राहतं. मुलगी सासरी आली, मग सासरी आल्यानंतर तिथे तिचं आगत स्वागत झालं. त्या दोघांना एका खोलीमध्ये कोंडलं. त्यांच्या मिलनाचा दिवस. हे सकाळी उशिरा उठलं, ती नवरी उठली, चहा करायला गेली, चहा करून आणला. याला बेड टीची सवय. त्याच्या आईनं सांगितलं, हे बेड टी घेते म्हणे, चहा घेऊन जा बाई. आली बिचारी चहा घेऊन. याला उठवलं, आहो आहो उठा. उठलं. उठल्यावर बघितलं तर ते असं विस्कटलेलं डालं, ते सगळं चेहरा पाहिला. अ मावशी कुठल्या तुम्ही? ते म्हणजे लग्न झालं तुमच्यासोबत. काल ते वेगळ्याच दिसत होते. हा मग असंच आहे, बेगडी रूप आहे सगळं, सगळ्यांचं बेगडी रूप आहे. लक्षात ठेवा, प्रत्येक माणूस बैठक रूम सजवतो, आतमध्ये काय चाललंय तसंच राहतं. बरोबर. बरेच माणसं घर बांधतात ना, बैठक रूम सुंदर असते, आतमध्ये प्लास्टर सुद्धा झालेलं नसतं. असंच आहे. पाहुणे आल्यानंतर नेमकी गादी आपलीच आहे का शेजारच्या काकूची आणली हे माहित नसतं, नाही का? शो दुसऱ्याला दाखवण्यासाठी, नाही का? असा प्रपंच अस्थिर आहे, लक्षात ठेवा. तो दिसतो तसा नाही आहे, तसा नाहीच आहे. म्हणून त्याचे लक्षण अनित्य आहे. तो कसा आहे? अनित्य आहे. पहिलं काय सांगितलं? स्वामी चक्रधर महाराज म्हणतात तो दुःख रूप आहे. दुसरं लक्षण काय सांगितलं? पापमूळ आहे. तिसरं लक्षण काय सांगितलं? अनित्य आहे, टिकणारा नाही. कितीही काही करा तुम्ही, कितीही लोशन लावा, काही लावा, टिकणार नाही, गॅरंटी. आलं का लक्षात? पण आपल्याला असं वाटतं टिकलं पाहिजे. काय झालं पाहिजे? टिकलं पाहिजे. त्याच्यासाठी आपली धडपड चालली, त्यासाठी धडपड चालली. आमच्या तिकडे नांदेड जिल्ह्यामध्ये खेड्यातली माऊली आणि मुलाचं लग्न, मग तिची मैत्रीण होती नांदेडमध्ये शहरात, ती आली खेड्यामध्ये. आल्यानंतर दोघींची भेट झाली. अगं म्हणे तुझे केस सगळे पांढरे झाले म्हणे बाई, आता काय पोराचं लग्न आहे, आता वय वाढलंय म्हणे, केस तर पांढरे होणार, त्यात काय एवढं विशेष? नाही नाही, माझ्याकडे कलप आहे म्हणे, ते लाव काळे होतात. नको बाई, काय करायचं, कशाला उगाच आपलं, नाही का, आता म्हातारं माणूस, काय गरज आहे म्हणे या गोष्टीची, नटायचे झडायचे दिवस राहिले का म्हणे बाई आपले. नाही नाही म्हणे, असं नाही म्हणे, हा आता तू वरमाई आहे. तिनं जबरदस्ती तिला केली, ते कलप घालून दिला, तिनं ते डोक्याला लावला, रात्रभर ते डोक्याला ते कलप. आता त्या वस्तू अशा असतात, कुणाला ते ऍडजस्ट होतं, कुणाला होत नाही. तोंड मडक्यासारखं सुजलं त्या बाईचं, वरमाईचं. आता तोंड सुजलं, वरमाई कुठं लग्नात मिरवायली, मिरवायसाठी सगळं केलं. लोक म्हणतात वरमाई कुठे? वरमाई कोपऱ्यात.
अवघड गोष्ट असते. कितीही तुम्ही तुमचं वय झाकण्याचा प्रयत्न केला माय बाप हो, झाकल्या जात नाही. आलं का लक्षात? ते बिलकुल तसंच राहतं आहे तसं. अगदी हळूहळू हळू मृत्यू आपल्याकडे सरकत असतो. यालाच प्रपंच म्हटलेला आहे. हा प्रपंच नाश पावणारा आहे, अनित्य आहे, अनित्य आहे. हे आम्हाला कळलं पाहिजे, नाही का? पण इथे कुठेही सुख नाही ना. आहे का सुख संसारामध्ये? संतांनी फार सुंदर वर्णन केलं. ते म्हणतात, संसारात नाही सुख या जीवास, संसारात नाही सुख या जीवास, जीवनात शांती मिळेना कुणास, जीवनात शांती मिळेना कुणास, संसारात नाही सुख या जीवास, संसारात नाही सुख या जीवास. बरं, सुख काय कुठे कुण्या हॉटेलवर मिळते का? मेडिकलमध्ये, किराणा दुकानामध्ये, कपड्याच्या दुकानामध्ये, राशन कार्डवर नाही, कुठेच मिळत नाही. किलोमध्ये मिळते का? लिटरमध्ये मिळते का? मीटरमध्ये मिळते का? नाही ना. कुठल्याच मापामध्ये सुख बसत नाही माय बाप हो. आणि ते सुख संसारामध्ये शोधून शोधून तुम्ही खूप प्रयत्न केला तरी ते सापडत नाही. अनित्य आहे संसार. हा नागराज बाबाजींनी सुंदर भजन केलेलं आहे, जय जय चक्रधरा. त्याच्यामध्ये वर्णन आलेलं आहे, अनित्य हा संसार मानवा प्रेम नित्य ठेवा. संसार अनित्य आहे, प्रेमच नित्य आहे, लक्षात घ्या. आणि प्रेम तुमचं जितकं कुटुंबावर असेल, संतावरती असेल, देवावरती असेल, घरावरती असेल, शास्त्रावरती असेल, तर ते प्रेम प्रपंचामध्ये तुमच्या कामाचं येतं. आलं का? स्वामी चक्रधर महाराज म्हणतात, प्रपंच असाच आहे, नो गॅरंटी. आलं का? त्याची गॅरंटी नाही. न सुखम देवराजस्य न सुखम चक्रवर्तीन. या पृथ्वीवरती देवराज इंद्र सुद्धा सुखात नाही. आहे का सुख? दैत्याच्या धाडी येतात आणि त्याला दुःख होतं. पळा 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 पळा, दैत्य आले गेले, या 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 या. किती अवघड आहे हो. नाही.
स्वर्गापर्यंत दैत्य दाढी करतात, दाढी घालतात. त्या दैत्यांच्या दाढीने त्यांना तरी सुख आहे का? नाही ना. इथं सुख नाही, ठीक आहे पृथ्वी तलावर, तिथं तरी सुख आहे का? तिथेही सुख नाही. भाष्यकार फार सुंदर वर्णन करतात मानवा भाष्यकार, दैत्याच्या दाढी आले अक्षर आणि गेले आल्हाद म्हणले. गेल्यावर बरं वाटतं, आल्यावर परेशानी. नाही, किती कठीण काम आहे. आहे का? भेटतच नाही. चक्रवर्ती राजा, त्याला तरी सुख आहे का? नाही. न सुखम देवराजश्च न सुखम चक्रवर्तीन यत सुखम वीतरागश्च मुनिरेकांत शीलिन. आणि वीतरागी माणूस जो आहे ना तो मात्र सुखात दिसतो. का? दुःखाचं कारणच त्याच्याकडे नाहीये. दुःख कशाच्या माध्यमातून येतं? दुःख पैशाच्या माध्यमातून येतं, दुःख संपत्तीच्या माध्यमातून येतं, दुःख पत्नीच्या माध्यमातून येतं, दुःख मुलाच्या माध्यमातून येतं, दुःख नातवाच्या माध्यमातून येतं. दुःख विद्या तुमच्याकडे प्रचंड झाली आणि तुम्हाला विद्येचा अहंकार झाला त्याच्या माध्यमातून. लक्षात ठेवा. मग दुःख येण्याचे दरवाजे जे आहेत ना ते जर तुमच्याकडे नसले, दुःखच तुम्ही येऊ दिलं नाही, तुम्ही निस्पृह आहात, तुमच्याकडे काहीच नाही, दुःख येईल का? नाही येणार. पैसाच नाही, चोरीला जाण्याची भीती आहे का? नाही. चोरीला जाण्याची भीती आहे का? नाही, अजिबातच नाही. अगोदरच तुम्ही तोंडाला बरबडा लावला, साधा दिसायला सुंदर होती, काय करत होती माहितीये? तोंडाला चिंचुकी भिजू घालायची आणि ते चिंचुक्याचे जे म्हणजे वरचं टर्बल असतं ना, चिंचुक्याचा बरबडा म्हणतो, ते टर्बल ते तोंडाला लावायचं आणि नंतर ते पुसून काढायचं. तर ते तिच्या चेहऱ्यावर अशा सुरकुत्या पडल्यासारख्या दिसायच्या. सुंदर होती. तर तिनं विचार करा की सुंदर असताना सौंदर्य जर लपवलं तर सौंदर्य संपण्याची भीती आहे का? माझं सौंदर्य खराब होईल बुवा याची काही काळजी आहे का? नाही, भीतीच नाही राहिली ना. पैसेच तुमच्याकडे नसतील, चोर नेतील बुवा, टॅक्स वाढेल बुवा, अमकं होईल बुवा, तमकं होईल, काही गरज आहे का त्याची? लाल बहादूर शास्त्री असं म्हणत होते, त्यांच्या आत्मचरित्रामध्ये वर्णन आलेलं आहे. ते म्हणतात की 7 दिवस आपल्याकडे अन्नधान्य आहे, एवढं अन्नधान्य जर शिल्लक असेल तर जास्त साठा करायची गरज नाही. विचार करा, आपण किती संग्रह करून ठेवला, आपल्यालाही पुरल, मुलालाही पुरल, नातवालाही पुरल, फार 10 पिढ्याचं नाही.
बरं, पुढचे पोरं चांगले निघतेत का नाही हे माहीत नाही, गॅरंटी काय त्याची, हे आम्हाला कळलं पाहिजे मायबाप. म्हणून तिथे दुःखच आहे, दुःखच आहे. यत सुखम वीतरागस्य मुनिरेकांत शीलेन, सारेच रडतात त्या ठिकाणी. आणि म्हणून परस नायक सुद्धा रडतात. आणि स्वामी चक्रधर महाराज तिथे परत म्हणतात की का रे बाबा, तुम्ही सगळे रडतात, का रडतात? म्हणले जी जी परसोबा मेले म्हणून आम्ही रडतो. परसोबाला विचारलं, परसोबा तुम्ही का रडता? ते म्हटले हे सगळे रडतात म्हणून मी रडतो. परसोबाकडे सगळ्यांनी पाहिलं, सगळे हसायला लागले. क्षणामध्ये दुःखाचं वातावरण होतं, सगळे हसायला लागले, सुखाचं वातावरण झालं. असंच आहे, असंच आहे, प्रपंच असाच आहे. उदाहरण सांगतो आणि समाप्त. एका माणसाकडे गावामध्ये घर होतं मोठं, 4-5 मजली, त्याला पूर्ण जवळजवळ म्हणजे लाकडी मकान आणि 5 मजली मकान बांधलेलं जुन्या काळातलं, 60-70 वर्षाचं मकान, चांगलं सुंदर बांधलेलं. मग ते बाप आला गावी, मकानाचा सौदा करायचं चाललं, पण दुर्दैवानं त्या दिवशी आग लागली मकानाला. मकानाला आग लागली, सगळे लोक म्हणले अरे बाप एवढं मोठं मकान, त्याला आग लागली. हा एकदम पळत जायला लागला, अरे म्हणे माझ्या आजोबाने हे बांधलेलं, ही माझी संपत्ती एवढी कष्टानं कमवलेली, आणि तो एकदम आगीत उडी टाकायसाठी चालला. धरलं लोकांनी, तो म्हणे मला सोडा, मला जाऊ द्या, एवढं माझं मकान गेलं तर मग काय उपयोग आहे. आणि ते आता विझवता येणार नाही, काय ते विझवता येणार नाही, ते गेलं तर जाऊ दे बाबा. पण तो म्हणे नाही माझं मकान गेलं, प्रचंड प्रमाणामध्ये रडायला लागला. इतक्यामध्ये एवढ्या गर्दीत शहरातल्या मुलाचा फोन आला, बाबा चिंता करू नका, मकान आपलं विकलेलं आहे. काय मकान विकलेलं आहे, 10 लाखाला मकान गेलेलं आहे, तुम्ही चिंता करू नका, 5 लाख आलेले पण आहेत. काय सांगितलं? 5 लाख आलेले पण आहेत, तुम्ही चिंता करू नका, 10 लाखाला मकान गेलेलं आहे. बाप हसायला लागला, कुठे गेलं दुःख, जळालं तर जळू द्या, बसला निवांत, पाणी पाजा म्हणला. याचा अर्थ असा, क्षणभरापूर्वी दुःख होतं, क्षणभरानंतर आता सुख आहे. काय आता नुकसान कुणाचं झालं? त्याचं नुकसान, ज्यांनी घेतलं त्याचं नुकसान झालं. लक्षात घ्या तुम्ही, ही लग्न लागायची वेळ आहे, सोयरीक जमली, मंडप सजवलेला आहे, वराड आलेला आहे, पाहुणे आलेले आहेत आणि सगळी तयारी जय्यत तयारी झाली, स्वयंपाक झालेला आहे, सगळं झालेलं आहे आणि अंतरपाठ धरलेला आहे. आणि त्या ठिकाणी म्हटले चला नवरीला आणा, नवरदेवाला आणा, उभं करायचं. अशामध्ये कोणीतरी असं म्हटलं की नवरीला अटॅक आला, नवरी मेली. पोराला दुःख आहे का? सासऱ्याला दुःख आहे का? त्या मुलीच्या रडतीन का आता हे? ना, बरं झालं. काय बरं झालं? काय बरं झालं? अक्षता पडायच्या अगोदर बरं झालं, अगोदर गेली नाही का? आणि अक्षता डोक्यावरती पडली, वधूवरेश मंगल, सावधान, वाजंत्री गडबड करा, सावधान, पाहुण्याला अगोदर जेवू घाला, सावधान, गावच्या लोकांनी नंतर जेवा, सावधान. आणि लगेच पोरग मेलं, पडलं खाली, पटकन पडलं आणि मेलं, अटॅक. आता नवरी रडत की रडणार नाही का? मिनिटापूर्वी तिचं आणि त्याचं काहीच नातं नव्हतं, आता मात्र त्या नात्यामध्ये बांधल्या गेलेलं आहे. आणि म्हणून आता तिला जाणीव झाली की हा माझा पती आहे, म्हणून आपोआप रडायला. असंच आहे, असंच आहे, असंच. यालाच प्रपंच म्हणतात. हा अनित्य आहे, हा दुःखरूप आहे, पापमूळ आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू त्या ठिकाणी त्या प्रसंगी सांगतात, भगवंतानी स्थितीचं सुख देऊन परशनायकाला तो प्रसंग निर्माण केला आणि निरूपण करायला सुरुवात केली. किती गोड प्रसंग असेल. बीड जिल्ह्यामध्ये गळलिंबा नावाचं गाव आहे, पोईच्या देवापासून जवळ आहे. पोईच्या देवापासून पुढे मांजर सुंबा नावाचा फाटा आहे आणि तिथून नगरकडे जाणारा जो रोड आहे जामखेडकडे, त्या रोडवरती गाव आहे गळलिंबा. तिथे घडलेली ही घटना सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू या घटनेच्या प्रसंगी भगवंताच्या श्रीमुखातून हे सूत्र निघालं. काय म्हणतात भगवंत? दुःखरूपता, पापमूळता, अनित्यता हे तिन्ही नव्हती तर संसारा वांचोनी अनेक काही उमटे असे प्रश्नार्थक सूत्र आहे. त्याच्यामध्ये दुःख आहे, त्याच्यामध्ये पापाचं मूळ आहे, हे अनित्य आहे, म्हणून संसार वाईट आहे. आलं का लक्षात? म्हणून ओखट आहे. जर हे दोष या संसारामध्ये नसते तर संसारासारखी चांगली गोष्ट जगाच्या पाठीवर कुठलीच राहिली नसती, असं चक्रधर भगवंत म्हणतात. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामय, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. श्री गोपाल कृष्ण भगवान की जय, श्री दत्तात्रेय भगवान की जय, श्री चक्र.